लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पेठवडगांव येथे विशेष कार्यकारी अधिकारी निवड संपन्न. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून समाजसेवा व काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली. निवड झालेल्या सर्वांनी तळागाळात जाऊन जनतेची सेवा करावी, असे आमदार अशोकराव माने बापू आपल्या भाषणात म्हणाले. तालुक्यातील 33% महिलांसह एकूण 155 जणांची भारतीय जनता पार्टीच्या कोट्यातून विशेष कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली. यासाठी तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील यांनी विशेष प्रयत्न केले. यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना काम करण्याची संधी मिळाली. या निवडीच्या वेळी हातकणंगले तालुक्याचे लाडके आमदार अशोकराव माने बापू, भाजपा तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, सरचिटणीस नितीन पाटील, मेजर संजय पाटील, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष आप्पा माने, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष तय्यब कुरेशी, नगराध्यक्ष मोहनलाल माळी, शहराध्यक्ष जगन्नाथ माने, मेजर समीर जाधव, मेजर प्रदीप जाधव, धनंजय गोंदकर, संतोष भोसले इत्यादी उपस्थित होते. यावेळी विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून जंगमवाडी गावचे युवा नेतृत्व माननीय शशिकांत खोत यांची निवड करण्यात आली. तर रेंदाळमधून नितीन पाटील, अशोक महाजन, स्वराज पाटील, काशीलिंग पुजारी, सागर पाटील, शहाजी पाटील, संदीप मोहिते यांची नियुक्ती करण्यात आली. या निवडीमुळे जंगमवाडी व रेंदाळवासियांना ट्रू कॉफी संदर्भात भेडसावणाऱ्या समस्या आता दूर होणार आहेत.